लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात विनयभंगांचे प्रकार वाढलेले असून अल्पवयीन मुलीसह वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या तीन महिलांचा विनयभंग करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. वडाळा नाका भागात राहणारी अल्पवयीन पीडिता मंगळवारी सायंकाळच्या सुमारास शालिमारच्या दिशेनं जात असताना मोठा राजवाडा भागातील दोघांनी तिचा पाठलाग करून विनयभंग केला आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी उपनिरीक्षक शिंदे पुढील तपास करत आहे. तर सिडकोतील पीडितेस मनोज नानासाहेब बोरसे यांना गाठून शिवीगाळ आणि दमदाटी करत विनयभंग केला आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून उपनिरीक्षक बिडकर पुढील तपास करत आहे. तर वडाळा गावात राहणाऱ्या पीडितेच्या घरात शौकत सुपडू शहा यानं बळजबरीनं प्रवेश करून महिलेस शिवीगाळ करत दमदाटी करत तिचा विनयभंग केलाय. ही घटना बुधवारी सात तारखेला घडलेली आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर संशयितास पोलिसांनी अटक केलेली आहे. तर अन्य एका घटनेत जयंत जीवन अथिलकर यानं एकलहरा रेल्वे ट्रॅक्शन परिसरात जाणाऱ्या पीडितेची वाट अडवत शिवीगाळ करत विनयभंग केलाय. ही घटना गेल्या वर्षी अठरा ऑक्टोबर ते एकवीस डिसेंबर दरम्यान वारंवार घडलेली आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून सहाय्यक निरीक्षक हंडोरे पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.